Hello hello hello. Shirdi Loksabha मतदारसंघाची जी निवडणूक होत आहे त्यामध्ये हे जे उमेदवार आपणास दिसत आहेत भाऊसाहेब वाकचौरे हे शिवसेना, काँग्रेस, भाजप व उद्धव ठाकरे गटातून आता निवडणुकीला उभे आहेत असे. त्यानंतर सदाशिव लोखंडे हे भाजप, मनसे, शिवसेना, शिवसेना शिंदे गट या पद्धतीतून ते उभे आहे. आणि तिसऱ्या ज्या वंचित बहुजन आघाडीच्या रूपवती ताई आहेत त्या काँग्रेसमधून वंचित बहुजन आघाडीकडे आलेले आहेत. आता हे जे उमेदवार उड्या मारून या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात, या पक्षातून त्या पक्षात अशा पद्धतीने हे जे उमेदवार आले तर यांनी काही लोककल्याणाची कामं केलीत किंवा काय काय कशा पद्धतीचं काय काम केलं या संदर्भामध्ये काही सांगता येत नाही. वस्तुतः ही जी निवडणूक आहे ही राधाकृष्ण विखे, बाळासाहेब थोरात, मधुकर पिचड, प्राजक्त तनपुरे, शंकरराव गडाख आणि यामधील विविध प्रकारचे जे कार्यकर्ते असतील, त्यांच्या नेते असतील, त्यांच्या पाठिंब्यावर ही निवडणूक हे लोक निवडणूक लढणार आहेत. आता येथे परिस्थिती येते हे लोक जय आंबेडकर, जय रविदास, जय शिवाजी म्हणजे अशा पद्धतीचे हे विविध प्रकारच्या जातीपातीचं राजकारण या मतदारसंघातही केलं जातं आहे आणि ते तसं व्हायला नको म्हणून विविध प्रकारचं कार्यकर्ते प्रयत्नशील आहेत. आता शिर्डी लोकसभा मतदारसंघातून सदाशिव लोखंडे यांना उमेदवारी पुन्हा द्यायची की नाही या संदर्भामध्ये मुख्यमंत्री शिंदेसाहेब यांनी या मतदारसंघातील कार्यकर्ते, डॉक्टर, वकील, उद्योजक यांच्याशी स्वतंत्रपणे 4 तास चर्चा केली आणि 10 वर्ष सत्तेत राहिलेल्या या सदाशिव लोखंडे यांना परत उमेदवारी किंवा तिकीट द्यायचं किंवा नाही या संदर्भामध्ये त्यांनी आपलं एक जनमत आवडलं. परंतु हे जनमत त्यांचं स्वतःचं नव्हतं, हे काही विशिष्ट लोक त्यांच्याशी ते भेटले आणि यामध्ये एक भाजपच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हेताई याच विषयावर मुख्यमंत्र्याशी त्यांनी स्वतंत्र चर्चा केली. तेव्हा हा जो भाग आहे हा एक विविध प्रमाणे तुम्हाला समजून घेण्यासाठी महत्त्वाची गोष्ट आली पाहिजे. आता हे भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी मिळाली कारण इकडं दुसरा उमेदवार चांगला शोधायचं काम जे होतं ते यांना काही करता आलं नाही आहे. आणि म्हणून ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामार्फत ही शिवसेना निवडणूक लढवत आहेत वाकचौरे. आता वाकचौरेच्या संदर्भामध्ये वाकचौरेंना एवढा हर्ष झाला, उमेदवारी मिळाली आणि एवढा हर्ष झाला की ते काही सभेमध्ये सांगत सुटले की मी आता 3 लाखाच्या मतदानाने निवडून येणार, 3 लाखाच्या मतदानाने निवडून येणार. आणि हे त्यांचेच पाठिंबा देणारे आपले बाळासाहेब थोरात यांनी ऐकलं आणि त्यांनी डायरेक्ट त्यांना सांगितलं, बाबा असं काही बोलू नको, 3 लाखाच्या मताने तू निवडून येशील किंवा काय हे आमचं कार्यकर्ते ठरवतील, तुला लीड द्यायचं का नाही का तुला पाडायचं आहे, तुझं तुझं तू बघून घे, कारण आमच्या भरोश्यावर काय एवढ्या मताने निवडून येणार तेवढ्या मताने निवडून येणार हे सांगू नको. आता ह्यानंतर एक दुसरी महत्त्वाची एक गोष्टी, भाऊसाहेब वाकचौरे यांचा कार्यकाल 5 वर्षाचा होता. शिर्डी संस्थानामध्ये जो काही तूप घोटाळा होता त्यामध्ये भाऊसाहेब वाकचौरे यांचं नाव घेतलं जात होतं. म्हणजे त्यानंतर हे 5 वर्षामध्ये त्यांनी विविध पक्षामध्ये राहून विविध प्रकारच्या उड्या मारल्या. काँग्रेसमध्ये गेले, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, भाजपमध्ये गेले, शिवसेनेत गेले, म्हणजे सर्व पक्षाच्या उड्या झाल्यानंतर ते पुन्हा उद्धव ठाकरे गटात जाऊन त्यांनी तिकीट मिळवलं आहे. तर आता ही जी निवडणूक आहे हे वाकचौरे यांनी मागच्या वेळेस जे पत्रकारांसमोर एक मुलाखत घेतली होती सदाशिव लोखंडे आणि त्यांनी बरोबरची जी, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हा भाऊसाहेब लोखंडे हा काही भाऊसाहेब वाकचौरे हा काही काय यांनी मतदारसंघात कामं केलेली नाही आहेत आणि व्यवस्थितरित्या हे केलेलं नाही. तसंच सदाशिव लोखंडे यांना पण हे मूग गिळून बसले, त्यांनी पण सांगितलं, लोकांनी सांगितलं चांगल्या पद्धतीचे कामं करतो किंवा नाही करीत हा खासदार. तर हा एक महत्त्वाचाच मुद्दा आहे. पण आता इथं एक महत्त्वाची गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, सदाशिव लोखंडे हे राहायला मुंबईला, ते इथं राहिल्यानंतर ते सर्वांची मनं राखून काम करतात, ते कोणालाच दुखवत नाहीत, त्यामुळं त्यांना परत तिकीट परत तिकीट परत तिकीट दिले. कोणाच्या विरुद्ध ते बोलत नाही, साखर कारखानेदार असो किंवा इतर उद्योजक असो, कुणी असो, ते म्हणतील तशा पद्धतीने ते काम करण्याला तयार असतात. आणि राहायला मुंबईला, मुंबईला एकदा कुर्ल्यामधून ते उभे राहिले होते मनसेमार्फत, त्यांना तिकीट दिलं नव्हतं त्यावेळेस 2009ला. तर त्यावेळेस त्यांचा तिथं कुर्ल्यामध्ये पराभव झाला. म्हणजे गावात त्यांना कोणी विचारलं नाही त्यांच्या तिथं कुर्ल्याला. त्यांचे काही दुकानं बिकानं आहेत वाटतं, काही काय लिकर फिकर कशा कशाचं काहीतरी बरीचशी काही इस्टेट आहे त्यांची. तशीच इस्टेट आपले राहता तालुक्यात निमगाव, कोराळं, नेवासा तालुक्यात कांगोने, परत कोपरगाव तालुक्यात चांदे कसारे, shirdi आणि नगरमध्ये निंबळक येथे भाऊसाहेब वाकचौरे यांचे प्लॉट, शेती वगैरे आहे. म्हणजे एकंदरीत हे जे लोक आहेत हे आपापल्या इस्टेटीसुद्धा वाढवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. म्हणजे हा जो महत्त्वाचा भाग आहे यामध्ये, तर या लोकांना मतदारसंघातील कामं काय करायची काय करायची त्या संदर्भात नाही. जनतेचे खूप प्रश्न आहेत. पेट्रोलचा प्रश्न आहे, गॅस दरवाढीचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा कांद्याला भाव नाही किंवा इतर कापसाला भाव नाही, असे विविध प्रश्न आहेत. त्याचबरोबर विविध हे जे प्रश्न असूनसुद्धा एक नगरमध्ये महत्त्वाचा प्रश्न की जो नितीन गडकरीशी बोलून यांनी सोडवायला पाहिजे होता, तो म्हणजे नगर मनमाड रस्ता. तर नगर मनमाड रस्त्याची आज जी 4-5 वर्ष कायम जी दुरावस्था होते त्याला कारणीभूत हे लोक आहेत. तसंच कोलारचा पूल 4 वेळेस पडला मतदारसंघामधून, काय केलं तर संगमनेर अकोले रस्ता तशाच पद्धतीचा आहे. म्हणजे साधे रस्त्याची कामं हे खासदार करू शकत नाहीत आणि यांना निवडून जायचे. मग तुम्ही ह्या दोन्ही आमदारांचा, दोन्ही खासदारांचा जो एकंदरीत अनुभव घेतलेला असेल तर तुम्ही त्यांना मतदान करू शकता. आणि जर समजा तुम्हाला असं वाटलं की हे निष्क्रिय असे आमदार आहे, या दोघांचाही आम्ही अनुभव घेतलेला आहे, यांच्या काळामध्ये काही विशेष अशा प्रकारची कामं झालेली नाही आहेत, तर अशा वेळेस तुम्ही ह्या दोन्ही मतदारसंघाला डावलून एक नवीन तिसरा उमेदवारही तुम्ही निवडून देऊ शकता. कारण तिसरं तुमच्याकडं आता एक पर्याय दिला आहे, कारण काही काही मतदारसंघामध्ये पर्यायच नसतो, परंतु तुम्हाला आता हा जो पर्याय दिलेला आहे, काँग्रेसमधून वंचित बहुजन आघाडीमध्ये आलेल्या ह्या उत्कर्षाताई रुपवते याही चांगल्या एक कार्यकर्त्या आहेत, आणि त्यांनी पण विविध प्रकारचे कामं केलेले आहेत. महिला आयोगाच्या त्या सदस्य आहेत आणि काँग्रेस पक्षाच्या महासचिव हे महाराष्ट्र राज्याच्या, त्यामुळं ती बाया त्या काही साध्या अशा कार्यकर्त्या नाही आहेत, चांगल्या नेत्या आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून जर हा प्रयत्न करायचा असेल तर तुम्ही तोही एक तुमच्यापुढे मोठा पर्याय आला आहे. आणि तुम्ही जर हा पर्याय वापरून या दोन्ही निष्क्रिय खासदारांचं जर यांना घरी बसवलं तर तुमच्या पद्धतीने तुम्हाला एक व्यवस्थित होईल. या निवडणुकीमध्ये एक दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी येते की नगर, नाशिक, पुणे या जिल्ह्याच्या सीमारेषेवर पोलिसांनी हजारो रुपयाचे, कोटी रुपयांचे, हजारो कोटी रुपयांचे रक्कम दारू आणि दागिने, सोनं नाणं वगैरे पकडलेले मतदारसंघामध्ये वाटण्यासाठी हे लोक हे पैसे घेऊन जातात आणि गाड्या सोडून पोलिसांनी पकडलं म्हणजे गाड्या सोडून लगेच पळून जातात. तर अशा पद्धतीचं एक तुमच्यावर दबाव तो येण्याची शक्यता आहे. म्हणून तुम्ही मतदान करताना शक्यतो विचार करून कशाचाही लोभ न बाळगता चांगल्या पद्धतीने मतदान जर केलं आणि एक ऐतिहासिक निर्णय जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही या तिसऱ्या पर्यायाला निवडून देणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण यावेळेस जर तुम्ही यांनी जास्त मेहनत घेतली तर काही चमत्कारिक असा निकाल लागू शकतो. कारण हे लोक सत्तेला खूप भुकेलेले आहेत. त्यांच्याशिवाय त्यांना असं वाटतं की आमच्याशिवाय इथं कोणीच नाही आहे, आम्ही दोघंच याच्यामध्ये तू खा आणि मी खाऊ, दोघंजणच आपण या मतदारसंघाचा नेतृत्व करू. पण अशी काही परिस्थिती नाही आहे. हां, आणि म्हणून तुम्ही कोणत्याही प्रकारे आणि कधीही या उमेदवार जे आहेत या उमेदवाराचं जरा शांतपणे विचार करून योग्य ते मतदान केलं तर तुम्हाला ते योग्य होईल. कारण परिस्थिती फार वेगळी आहे आणि इथं मतदान करण्यासाठी विविध प्रकारचे तुम्हाला आमिष दाखवले जातील. म्हणजे पैशाचे आमिष येतात, नोकरीचे आमिष येतात, तुम्हाला आम्ही हे करून देऊ, तुम्हाला ते करून देऊ, तुमच्यासाठी हे करू, तुमच्यासाठी ते करू. हे जे आश्वासनं हे जे या पद्धतीचे असतात तर ते या लोकांनी केले पाहिजे. आणि तिसरी गोष्ट अशी की हे जे लोक असतात मतदान करणारे, हे बहुसंख्य IQ पद्धतीने मतदान करतात की अमुक अमुक गावामध्ये यांनी सांगितलं म्हणून त्यांनी ते मतदान केलं, तमुक गावामध्ये त्यांनी सांगितलं म्हणून मतदान केलं, अशा पद्धतीच्या घटना येथे कायम घडत असतात. आता इथे जे महत्त्वाचं म्हणजे विखे साहेब आहेत, जे आपले राधाकृष्ण विखे साहेब मंत्री किंवा सुजय विखे यांचा प्रभाव या मतदारसंघावर खूप प्रमाणामध्ये आहे. परंतु नगरमध्ये त्यांची हवा अतिशय टाईट असल्यामुळं त्यांना नगर काही सोडता येत नाही. म्हणजे हाही त्यामधला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणून आपण या पद्धतीचा एक विचार करून चांगल्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी खूप प्रयत्न जर केलेत तर तुम्ही चांगल्या पद्धतीचं काम केलं असं काही होऊ शकतं. म्हणून प्रत्येक वेळेस आपण सारासार विचार करून योग्य तो प्रयत्न करून आपण आपल्या उमेदवाराला निवडून द्या. आता कोणाला निवडून द्या, जर तुम्हाला त्याचा अनुभव आहे, दोन्ही उमेदवाराचा अनुभव आहे, तिसऱ्या उमेदवाराचा अनुभव नाही आहे, पण एक घ्या, मुंबईला राहणारा माणूस तो तुमचं काय काम करू शकेल का? शिर्डीमध्ये राहणारा माणूस त्याचाही अनुभव तुम्ही घेतलेला आहे, या रुपवतेताई या अकोल्याच्या आणि राहतात मुंबईला पण राहतात, तेव्हा त्यांच्या पद्धतीमध्ये तुम्ही हा एक विचार करा की बाबांनो आम्हाला हा आमदार महिन्यातून एकदा कमीत कमी कुठल्या भागामध्ये आणि कुठं भेटू शकेल अशी जर व्यवस्था असेल आणि आमचे कामं करू शकेल अशी व्यवस्था जर असेल तर तुम्ही त्या माणसाला निवडून देऊ शकता. कारण परत तुम्ही परत आरोप करता की हा निष्क्रिय आमदार आहे, हा चांगलाच आमदार नाही, ह्या आमचे कामं करीत नाही. मग आता ही जी तुम्हाला संधी आलेली आहे त्या संधीचा फायदा घ्या आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही यांना निवडून द्या. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आता दुसरी, हा जो चॅनल आहे आमचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही हा विचार करतो, तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, एवढी मी आपणास एक विनंती करतो. कारण परिस्थितीचं एकंदरीत दृष्टिकोनातून बघितली तर मतदारसंघामध्ये जो या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे होता तो विकास झालेला नाही आहे. वाकचौरेंनी 5 वर्ष केले काम, 9 ते 14, 14 ते 24 सदाशिव लोखंडे खासदार होते आणि काहीच काम झालेलं नाही आहे मतदारसंघाचं, कशाचं ना कशाचंच कामं झालेलं नाही आहे. मग हे खासदार असून तुम्हाला काय उपयोग झाला त्याचा? काय प्रश्न सुटले? तुमच्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी या लोकांनी प्रयत्न केलेत का? किंवा एक नोकरदारांचे, उद्योजकांचे प्रश्न सोडवण्यासाठी काही प्रयत्न केले का? किंवा इतर काही ज्या बाबी आहेत त्यासाठी त्यांनी काही प्रयत्न केले का? याचा सर्व विचार करा आणि शांतपणे मतदान करा, निवडणूक आयोगाला सहकार्य करा, एवढी मी आम्हाला आमच्यातर्फे सर्व लोकांना विनंती करतो. आणि ही विनंती केल्यानंतर आपण त्या पद्धतीने थोडा विचार करून मतदान कराल एवढं मला वाटतं. कारण चमत्कार घडवणारे तुम्हीच आहात आणि परत त्याच परिस्थितीत राहणारे तुम्हीच आहात. तर हा प्रयत्न तुम्ही व्यवस्थित ते करा, सर्वांना व्यवस्थितपणे मतदान जास्तीत जास्त करा. हेच धन्यवाद.